हे रेश्मा रेशूज रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साऊथ इंडियामध्ये पारंपरिक पद्धतीने जसा सांबार मसाला करतात तसा बनवून आपण अगदी सहजपणे तयार करून सांबारा बनवणार आहोत. पण त्याआधी रेशूज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ येईल. तर आज आपण सांबार पाच ते सहा लोकांसाठी सांबार कसा बनवायचा ते पाहूयात. तर पहा, इथं मी पाच ते सहा लोकांसाठी सांबार बनवण्यासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर ती आपण स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून झाल्यावरती डाळ आपण कुकरला लावून घेऊयात. तर पहा, इथं आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. तर इथे मी कुकर घेऊन दोन ग्लास पाणी घेते. यामध्ये डाळ घालून तीन ते चार शिट्ट्या येईपर्यंत शिट्ट्या काढून घेऊया. तर तुम्हाला माहीतच असेल, तर आपण सर्वजण इडलीसोबत, मेंदूवड्यासोबत तर आपण सांबारा खातोच, पण तुम्ही कधी भातासोबत ट्राय केलं आहे का? मला तर भातासोबत खूप खायला आवडतो, पण तुम्हीही एकदा ट्राय करा, भातासोबत तर खूपच छान लागतो. तर पहा, मी इथे डाळीसोबतच मी हळद आणि जिरं घालून घेतलेलं आहे. तर मसाला बनवण्यासाठी मी इथेच अर्धा एक तास मिरच्या आणि धने भिजत घालून ठेवलेले. तर मी मिरच्या इथे सात ते आठ आणि धने दोन चमचे घेतलेले आहेत. तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर मिरची आणि धने भिजत घालायचे नसतील तर तुम्ही मिरची आणि धने तेलामध्ये भाजूनही घेऊ शकता. आता यानंतर मी तीन चमचे भाजकी डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे आपण जी चण्याची डाळ घेतो ना कच्ची, तीही तुम्ही घेऊ शकता आणि ती तेलावरती थोडीशी भाजून घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी उडदाची डाळ पण थोडीशी भाजून घ्या. तर मी इथे आता उडदाची डाळ वापर.